हुपरी परिसरात ख्रिसमस सण उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या बिलिव्हर्स ईस्टर्न चर्च यांच्या वतीनं ख्रिसमस सणाच्या निमित्ताने आराधना व विश्वशांतीसाठी सामुदायिक प्रार्थना केली. यावेळी आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धेतील बेटी बचाव पाणी वाचवा सारख्या रांगोळ्यांनी दिला सामाजिक संदेश. हुपरीसह परिसरातील गावात ख्रिसमस सणानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या बिलिव्हर्स ईस्टर्न चर्च व ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं ख्रिसमस सण मोठ्या उत्साहात साजरा केला. तर आराधना व विश्वशांतीसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. तर रांगोळी स्पर्धा व प्रतिभोजनासाठी मोठी गर्दी होती. यावेळी हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NII Chaukhande यांनी प्रभू येशूचं शुभ संदेश देण्याच्या कल्याणासाठी सदैव प्रेरणादायी असल्याचं सांगून परिसरातील ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा दिल्या. फादर इकबाल लाटकर यांनी ख्रिस्ती जन्माचे संदेशाचे वाचन करून देशाच्या कल्याणासाठी सामूहिक प्रार्थना केली. रेंदाळचे उपसरपंच अभिषेक पाटील, ग्रामपंचायत सदस्या स्वाती सादळे यांनी मनोगत व्यक्त करत ख्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी चर्चच्या वतीनं आयोजित रांगोळी स्पर्धेत बेटी बचाव देश बचाव, पाणी वाचवा देश वाचवा अशा सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्यांनी उपस्थितांची कौतुक केलं. तर स्पर्धेतील विजेते व परीक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चिमुकल्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात विविध कलागुणांचा आविष्कार सादर करून उपस्थितांना डोलायला लावून मने जिंकली. ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला दूतांच्या भेटीद्वारे येशूच्या जन्माची सुवार्ता सांगण्यात आली. यावेळी चर्चचे father Iqbal Latkar, doctor A N Kamte, Adinath Benade, Gorakh Dabhade, doctor Vaibhav Madhale, Vijay Shinde, David Awale, Vishal Kumbhojkar आदींसह ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हुपरी परिसरातील हुपरी, रांगोळी, यळगुड, इंगळी, तळंदगे, पट्टण कोडोली आदी गावात ख्रिसमस सण विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी रियाज मुजावर, हुपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.